शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे, कारण कर्जमाफीचा मोठा निर्णय, परिपत्रक जाहीर. पहा संपूर्ण बातमी. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी ही दिलासादायक बातमी आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कर्जमाफीची घोषणा आज नाशिकमधून केली आहे. नाशिक येथील वज्रमूठ सामाजिक संघटना आणि अण्णासाहेब पाटील आर्थिक महामंडळाच्या बैठकीत त्यांनी ही मोठी घोषणा केली आहे. त्या संदर्भातील परिपत्रक जाहीर केले असून कोणत्या शेतकऱ्यांना ही कर्जमाफी दिली जाणार आहे ती संपूर्ण माहिती पाहूया. आणि आपण जर या कर्जमाफीत बसत असाल तर कृपया एक लाईक आणि एक छानशी कमेंट करा. मित्रांनो, दोन हजार चोवीस आणि पंचवीस या आर्थिक वर्षातील सर्व पात्र शेतकऱ्यांचे कर्ज माफ होणार आहे. कर्जमाफीसाठी सातशे कोटींची तरतूद करण्यात आली आहे. कर्जमाफी प्रक्रिया सुलभ करण्यासाठी सहकारी बँकेंना सूचना देण्यात आलेल्या आहेत. कर्जमाफीचा लाभ कोणाला मिळेल ते पाहूया. लहान आणि मध्यम शेतकरी म्हणजेच पाच एकरापर्यंत शेती असणारे शेतकरी आता या कर्जमाफीसाठी पात्र आहेत. आता पाहूया कर्जमाफीचा प्रकार काय आहे, म्हणजेच कर्जाचा प्रकार. बघा, जर तुम्ही पीक कर्ज, ट्रॅक्टर कर्ज आणि शेती संबंधित कर्ज घेतलं असेल तर ते माफ होणार आहे. आता कर्जाची मर्यादा पाहूया. बघा शेतकरी बांधवांनो, तुमचे तब्बल दोन लाख रुपयांपर्यंत कर्ज माफ होणार आहे. अर्ज प्रक्रिया कशी असणार आहे ते देखील पाहूया. शेतकरी बांधवांनो, अर्ज प्रक्रिया ऑनलाईन आणि ऑफलाईन देखील या ठिकाणी असणार आहे. आता या कर्जमाफीत काही ठराविक जिल्हेच असणार आहेत अशी देखील माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. यामध्ये धाराशिव, जालना, नांदेड, ठाणे, नंदुरबार, अकोला, वाशिम, पुणे, बीड, वर्धा, सोलापूर, रत्नागिरी, कोल्हापूर, रायगड, ठाणे, लातूर, यवतमाळ, बुलढाणा, त्यानंतर पालघर, सिंधुदुर्ग, छत्रपती संभाजीनगर, परभणी, धुळे, हिंगोली, नाशिक, गडचिरोली, गोंदिया, अमरावती, भंडारा, अहिल्यानगर, सांगली, सातारा, नागपूर, जळगाव आणि चंद्रपूर या जिल्ह्यांचा समावेश असून या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस या आर्थिक वर्षातील सर्व पात्र शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार आहे. मित्रांनो, अर्ज प्रक्रिया कधी सुरू होणार आहे ते पाहूया. शेतकरी बांधवांनो, रक्षाबंधन झाल्यानंतर लागलीच अर्ज प्रक्रियेला सुरुवात होईल अशी माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. आपण कोणत्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहता ते खाली आम्हाला नक्की कमेंट करा. धन्यवाद.